श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय छत्तीसावा। श्री गणेशाय नमः। शिष्योत्तम नामकरणी लागे सिद्धाची या चरणी, विनवतसे कर जोडुनी भक्ती भावे करुनिया. सिद्ध म्हणे नामधारका पुढील कथा असे निका, एक चित्ते तुम्ही ऐका ज्ञान होय समस्तांसी. तया गाणगापुरात होता विप्र वेदरत, विरक्त असे बहुश्रुत कर्ममार्ग वर्ततसे. न घेतला प्रतिग्रह त्याने परान्नासी जावो नेने, मिथ्यावाद भाषणे अतिवाद आपण न करीच. तया ग्रामी प्रतिदिवसी विप्र येती आराधनेसी, सहस्र संख्या ब्राह्मणासी मिष्टान्न घालिती परियेसा. ऐकोनी ते विप्रनारी नाना दुःख नानापरी दुःख करी, परमेश्वरा श्रीहरी म्हणून चिंती मनात. आपुला पती दैवहीन कधी नेने परान्न भोजन, काय करावे नारायण म्हणून चिंती मनात. वर्तता ऐसे तयास्थानी आला विप्र महाधनी, अपरक्ष करणे मनी म्हणून आला परियेसा. तयास्थानी विप्रांसी क्षण दिले परियेसी, सवे त्यांच्या स्त्रियांसी आवंतिले परियेसा. देखोनी ते विप्रवणिता पतीजवळी आली त्वरिता, सांगती झाली विस्तारता आमंत्रण ब्राह्मणाचे. याते स्वामी अंगीकारणे अथवा आपणा निरोप देणे, कांक्षा करीती माझे मन मिष्टान्न अपूर्व जेवावे. ऐकोनी तियेचे वचन निरोप देत ब्राह्मण, सुखे जावे करे करी भोजन आपण न घडे म्हणतसे. निरोप घेऊनी तयेवेळी गेली तया गृहस्थाजवळी, आपण येऊ भोजनकाळी म्हणून पुसे तयासी. विप्र म्हणे तियेसी आम्ही सांगू दंपतीसी, बोलावी आपुल्या पतीसी तरीच आपुले गृहा यावे. विचार करुनी मानसी आली नृसिंह गुरुपासी, नमन करी साष्टांगेसी अनेक परी विनवित. म्हणे स्वामी काय करणे बरवे अन्न कधी नेने, आपुले पतीसी सांगणे आवंते बरवे येतसे. सांगू म्हणे दंपतीसी माझा पती नायके वचनासी, न वचे कधी परान्नासी काय करू म्हणतसे. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन, बोलावुनिया तत्क्षण सांगती तया द्विजासी. श्रीगुरु म्हणती तिये तयासी जावे तुवा आमंत्रणेसी, तुझे स्त्रियेचे मानसी असे मिष्टान्न जेवावे. तिचे मनीची वासना जाण तुवा पुरवावी कारण, सदा दुश्चित्त अंतःकरण कुलस्त्रियेचे असू नये. ऐकोनी श्री गुरुचे वचन नमन करी तो ब्राह्मण विनवीतसे कर जोडून न घे परान्न नेम असे. गुरुवचन जो न करी तो पडे रौरवा घरी निरोप तुमचा माझ्या शिरी जाईन स्वामी म्हणतसे. पुसोनिया श्रीगुरुसी आले दंपत्य आमंत्रणासी आनंद झाला बहुवसी तया विप्र स्त्रियेते. पितृनाम उच्चारोन संकल्प करी तो ब्राह्मण अनक परीचे मिष्टान्न वाढिती तया विप्र स्त्रियेते. पितृनाम उच्चारोन संकल्प करी तो ब्राह्मण अनेक परीचे मिष्टान्न वाढिती तया दंपतीसी. भोजन करिता समयासी दिसे विपरीत तियेसी श्वान सुकर येऊनी हर्षी समागमे जेविताती. कंटाळले तिचे मन उठे आपण त्यजुनी अन्न जेवित होते जे ब्राह्मण त्या समस्तांसी सांगतसे. ऐसे परी पतिसहित आली नारी चिंता करीत पतीस सांगे वृत्तांत श्वान उच्छिष्ट जेविलेती. स्त्रियेसी म्हणे तो ब्राह्मण तुझेनी आपुले दैवहीन घडले आपणा परान्न उच्छिष्ट जेविलेती. स्त्रियेसी म्हणे तो ब्राह्मण उच्छिष्ट श्वानसुकरांचे. ऐसे कोपुनी स्त्रियेसी आले दोघे श्रीगुरुपाशी नमन करिता भक्तीसी ऐका श्रोते एकचित्ते. श्रीगुरु म्हणती तियेसी कैसे सुख परान्नासी सदा दुषिसी पतीसी पुरले तुझे मनोरथ. चिंता करी द्विजवरू म्हणे स्वामी काय करू दोष घडला अपारू व्रतभंग झाला म्हणोनी. परान्न न घ्यावे म्हणोनी संकल्प होता माझे मनी मिळाली सती वैरिणी दोष आपणा घडविले. ऐकोनी तयाचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन पुरविली स्त्रियेची वासना आता तिचे मन धाले. कधी न वचे परान्नासी वर्तेल तुझ्या वाक्यासरसी न करी चिंता मानसी दोष तुझ नाही जाण. आणिक एक सांगे तुज जेणे धर्म घडती सहज अडला असेल एखादा द्विज देवपितृकर्माविने. कोणी न मिळे विप्र त्यासी जावे तेथे भोजनासी जरी तेथे तू न जासी अनंत दोष असे जाण. श्रीगुरूचे वचन ऐकोनी विप्र साष्टांगी करी नमन विनवीतसे कर जोडून विनंती माझी परियेसी. अन्न घ्यावे कवनाचे घरी घडती दोष कवन्यापरी जाऊ नये कवन्याद्वारी निरोपावे स्वामिया. श्रीगुरु म्हणती विप्रासी अन्न घ्यावयाची घरे पुससी गुरु भुवनादिकी हर्षी जेवावे शिष्यवर्गा घरी. वैदिकादी विद्वजन मातुल आपुला श्वसुर जाण सहोदरादी साधुजन गृही अन्न जेवावे. अडला विप्र ब्राह्मणाविन त्याचे घरी घ्यावे अन्न करावे गायत्री जपन दोष नाही अवधारा. विप्र म्हणे श्रीगुरूसी विनंती माझी परियेसी निषिद्ध अन्न सांगा आम्हासी कवण्या घरी जेवू नये. बहुजन एक अन्न करीती पृथक वैश्वदेव न करीती वर्जावे अन्न विप्रजाती महादोष बोलिजे. धनगर्वी तामसा घरी कृपण निर्दय व्यभिचारी दांभिक दुराचारी विप्राघरी अन्न तुम्ही वर्जावे. दंभार्थाने जप करी अथवा काम्य रूपे जरी द्रव्य घेऊनी जप करी तया विप्राघरी जेवू नये. कुळदैवत माता पिता सोडोनी जाय जो परता आपल्या गुरुसी निंदता जेवू नये तया घरी. आपुल्या कन्या जामातासी क्रोधे करून सदा दुषी न घ्यावे अन्न त्या घरासी निपुत्राचे घरी देखा. समस्त दुष्कृते परान्नासी घडती देखा ब्राह्मणासी तैसेची जाना परस्त्रियेसी संग केलिया नरक होय. परगृही वास करिता जाय आपुली लक्ष्मी त्वरिता अमावस्येसी परान्न जेविता मासपुण्य जाय देखा. आपुल्या कन्येच्या घरासी जाऊ नये भोजनासी पुत्र झालिया कन्येसी सुखे जावे अवधारा. सूर्यचंद्र ग्रहणासी अन्न घेऊ नये परियेसी जात अथवा मृतसुतकेसी जेवू नये परियेसा. ब्राह्मणपणाचा आचार कवन रहाटे द्विजवर तैसे करी तैसे जरी करीती नर त्यांसी कैचे दैन्य असे. विप्रमदे व्यापिले आचार कर्म सांडिले याची कारणे दरिद्री झाले सर्व स्वधर्म नष्ट होऊनी. विप्र विनवी स्वामीसी आमुची विनंती परियेसी आचार धर्मा कैसी निरोपावे दातारा. पराशर म्हणे ऋषींसी पराशर म्हणे ऋषींसी सांगेन आचार परियेसी जेणे होय अप्रयासी सर्व सिद्धी पावती. ब्राह्ममुहूर्ती उठोनी श्रीगुरु स्मरण करोनी मग ध्याव्या मूर्ती तिन्ही ब्रह्मा विष्णू महेश्वर. मग स्मरावे नवग्रह सूर्यादि केतू सह सनत्कुमार सनकनंदन सह स्मरावे तये वेळी. सह नारद तुम्बरू देखा स्मरावे सिद्ध योगी ऐका सप्त समुद्र असती जेका स्मरावे सप्त पितृदेवता. सप्तऋषींते स्मरोनी सप्तद्वीपे सप्तभुवनी समस्त नामे घेऊनी मग म्हणावे प्रातस्मरण. मग उठावे शयनस्थानी आचमन करोनी दोन्ही लघुशंकेसी जाऊनी शौचाचमन करावे. भोजनापूर्वी अपर दोन्ही जांभई आलिया शिंकलिया दोन्ही लघुशंका शौची दोन्ही आचमन करावे. अधोवायू शब्द झालिया वोखटे काही दृष्टी देखलिया दोन्ही वेळा आचमुनिया शुची होय परियेसा. जवळी उदक नसेल जरी स्तोत्राचमन करा निर्धारी स्पर्शावे चक्षुश्रोत्री येणे पवित्र परियेसा. गायत्री जपा व्यतिरिक्त वरकड जपावे आगमोक्त मग होता अरुणोदित बहिर्भूमीसी जाईजे. यज्ञोपवीत कानी ठेवोनी नैऋत्य दिशे जाऊनी डोई पालव घेऊनी अधोमुखी बैसावे. व्रतबंध झालिया ब्राह्मणास हेची आचार परियेस चारी वर्णा हाच उपदेश शौचविधी बोलिला. विप्रदक्षिण तळहाती पाच तीर्थे विख्याती जे बोलिली असे श्रुती तेही आता सांगेन. अंगुष्ठमूळ तळहातेसी ब्राह्मतीर्थ अग्नितीर्थ परियेसी अंगुष्ठ तर्जनी मध्यदेशी पितृतीर्थ असे जाना. चतुरंगुळ तळवेवरी देवतीर्थ असे निर्धारी कनिष्ठिका भागोत्तरी ऋषीतीर्थ असे जाना. तर्पण देव पितृऋषी जे स्थान तीर्थ करा हर्षी आचमन ब्राह्मतीर्थेसी करावे ब्रह्मविद्वजने. ब्राह्मतीर्थे आचमने दोनी केशव नारायण माधव म्हणोनी देवतीर्थे उदक सोडोनी गोविंद नाम उच्चारावे. विष्णू मधुसूदन हस्त धुवोनी दोनी त्रिविक्रम वामन गाल स्पर्शोनी बिंबोष्ठी तळहस्ते ठेवोनी श्रीधर नाम उच्चारावे. पुनरपि हस्त ऋषिकेशी पद्मनाभे पादस्पर्शी सव्यहस्त पंचांगुलीसी दामोदरे शिरस्थानी. चतुरंगुल पृष्ठेसी संकर्षण घ्राणेसी तर्जनी आदी अंगुष्ठेसी म्हणावा वासुदेव प्रद्युम्न. अंगुष्ठानामिके अनिरुद्ध पुरुषोत्तम नेत्रासी स्तोत्र स्पर्शावे अनुष्टुकनिष् अनुष्टकनिष्ठिकेसी अधो अधोक्षज नारसिंह म्हणा ऐसी अच्युते नाभी जनार्दने हृदय स्पर्श. पंचांगुली उपेंद्र शिरसी देखा हरी श्रीकृष्णे भुजांस ऐका पाच अंगुली विधिपूर्वका येणे विधी स्पर्शावे. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी आचमन विधी आहे ऐसी जे करीती भक्तीसी दैन्य कैचे तया घरी. करावे प्रातस्नान तेणे होय सर्व साधन तेजोबल आयुष्यवर्धन प्रातस्नान केलिया. अशक्य संकट झाले जरी अथवा न मिळे निर्मळ वारी स्नान करावयाची परी सांगेन ऐक ब्राह्मणा. अग्निस्नान भस्मस्नान अथवा करावे वायुस्नान मंत्रस्नान करावे विधीने अपोहिष्टा मंत्रेसी. आणिक स्नान फळे असती ज्यासी असेल भावभक्ती मंत्रस्नान करावे विधीने अपोहिष्टा मंत्रेसी. आणिक स्नान फळे असती ज्यासी असेल भावभक्ती गुरुदेवता दर्शन मात्री तीर्थस्नान फळ असे. अथवा दर्शन माता पिता चरणतीर्थ भक्तीने घेता अंगावरी प्रोक्षिता तीर्थस्नान फळ असे. प्रातस्नान करावयासी शीतोदक उत्तम परियेसी अशक्य असेल देहासी उष्णादके करावे. स्वभावे पवित्र असे उदक वरी घालिया अग्नि संपर्क पवित्र झाले उदक अधिक गृहस्थासी मुख्य असे. प्रथम शीतोदक घालुनी पश्चात उष्णोदक मिळवोनी स्नान करावे प्रतिदिनी गृहस्थाश्रमी घरी देखा. नदी तीरी असे नरू अशक्त असे शरीरू स्मरण करुनी नदी निर्धारू आर्द्र वस्त्रे अंग पुसावे. मंगल स्नान विधान सांगेन ऐका ब्राह्मण रविवारी निषेध जाण ज्वर होय अंगासी. कांती हानी सोमवारासी मंगळवारी मृत्यू परियेसी लक्ष्मी पावे बुधवारेसी धनहानी होय गुरुवारी. शुक्रवारी पुत्रघात शनिवारी अखिल संपत प्राप्त जाण तुम्ही निश्चित मंगल स्नान करावे. नदी स्नान प्रवाहमुखी घरी प्रातः पूर्वमुखी संध्याकाळी पश्चिममुखी स्नान करावे अवधारा. श्वेतवर्ण ब्राह्मणांसी मुख्य असे परियेसी असावे उपवस्त्र बहिर्वासी उपर उत्तरवस्त्र म्हणिजे तया. धोत्र नेसलियानंतरी विभूती लावावी परिकरी मंत्रविधान पुरस्सरी भस्म धारण करावे. भस्म शुद्ध न मिळे जरी गोपीचंदन लावावे द्वारावती मुख्य धरी वरकड मृत्तिका अग्राह्य. विवाहादी शोभन दिवसी देवताकृत्य श्राद्ध दिवशी अभ्यंगानंतर सुतकेसी गोपीचंदन वर्जावे. प्रातःसंध्येचे विधान सांगेन ऐका ऋषीजन नक्षत्रे असताची प्रारंभून अर्घ्य सूर्योदयी द्यावे. सूर्योदय होय तव जप करीत उभे असावे उदय समयी अर्घ्य द्यावे तत्पूर्वी देणे सर्व व्यर्थ. गायत्री मंत्र जप करिता शिखा बांधावी त्वरिता आसन घालोनी निरुता चित्त दृढ करावे. ब्राह्मतीर्थे त्रिराचमन विष्णुनाम स्मरोण प्राणायाम विस्तारोन न्यासपूर्वक कराये. ब्रह्मा भूर्भुव स्वरोम म्हणूनी प्राणायाम करावे तिन्ही त्रिपदा गायत्री जपे कोणी जपणारासी सर्व सिद्धी. आता करा मार्जनासी सांगेन ऐका समस्त ऋषी जैसे असे स्मृतिचंद्रिकेसी तेने विधी करावे. अर्घ्य द्यावयाचे विधान सांगेन ऐका ऋषीजन गोशृंगा इतके उंच करून अर्घ्य द्यावे मनोभावे. गायत्री मंत्र जप जपोनी सायं प्रातर द्यावी तिन्ही हंसहा शुचीचन मंत्रेसी माध्यानी अर्घ्य द्यावे अवधारा. प्रातर माध्यानी उभे बरवे सायं अर्घ्य बैसोनी द्यावे आचमन त्रिवार करावे करा प्रदक्षिणा आसवादित्य. अर्घ्य द्यावयाचे कारण सांगेन कथा विस्तारोन राक्षस मंदेह दारुण तीस कोटी आहे ती देखा. सूर्यासवे युद्धासी नित्य येती परियेसी संदेह पडे देवांसी सूर्या होईल अपजय. अपजय होता सूर्यासी उदय अस्तमान नव्हे परियेसी कर्मे न चालती ब्राह्मणांसी स्वाहा स्वधा कारण चाले. याची कारणे अर्घ्य देती तिची वज्रायुधे होती जाऊनी दैत्यांसी लागती पराभविती प्रतिदिवसी.
दैत्य असती ब्रह्मवंश त्यांसी वधलिया घडती दोष प्रदक्षिणा करिता जाती दोष आसवादित्य म्हणोनिया. ब्रह्महत्येच्या पापासी भूप्रदक्षिणा दोषनाशी चारी पावले फिरती कैसी भूप्रदक्षिणा पुण्य असे. गायत्री जप केलिया घरी ऐका एकाची फल असे निका बाहेर द्विगुण फल अधिका नदीशी त्रिगुण फळ असे. स्थळ वृंदावनी देखा दशगुण फळे आहेती अधिका अग्निहोत्रादी स्थानी ऐका शताधिक फले असती. तीर्थदेवता सन्निधानी सहस्र फल असे निर्गुणी शतकोटी फल हरिसन्निधानी ईश्वर सन्निधानी अनंत फळ. भिन्न काष्ठासनी बैसोनी जरी जप करीती मनोहरी दुःख होय त्यास अपारी तृणी भाग्य यश जाय. भस्मासनी व्याधिनाश कंबलासनी सुख परियेस कृष्णाजनी ज्ञानप्रकाश व्याघ्रचर्मी मोक्षश्रिया. कुशासनी वशीकरण सर्वरोग अपहरण पापे जाती पळून आयुप्रज्ञा अधिक होय. गायत्री मंत्राची प्रशंसा एकचित्ते परियेसा नाममंत्र असे विशेषा अक्षरी दोन्ही पाप हरे. मनकार म्हणजे आपुले मन त्रकार नाम आपुला प्राण मन प्राण एकवटोन जप करावा एकचित्ते. जप म्हणजे अक्षरे दोन्ही कार नाम आपुला प्राण मन प्राण एकवटून जप करावा एकचित्ते. प्रख्यात असती त्रिभुवनी जकार जन्म विच्छेदोनी पकारे जन्म पापदुरी चारी वेदांसी मूळ एक. गायत्री मंत्र असे ऐक याची कारणे जपावा निक वेदपठन फळ असे. ऐसा मंत्र न जपे नर वृथा जन्म जैसा सुकर जप करा हो निर्धार चिंतिले फळ पाविजे. न करावा उदकी बैसोन त्वरित होय प्रज्ञाहीन सांगेन त्याचे कारण अग्नी तीन विप्रमुखी. आह्वनीय गार्हपत्य दक्षिणाग्नी तिसरा विख्यात अग्नी उदक संपर्क होता तेजत्व जाय अग्नीचे. उदक वर्जावे या कारण बैसीजे आपण शुभासन हस्त स्पर्शोनी नाभिस्थानी प्रातःकाळी जपावा. माध्यान्ही हृदयस्थानी जपावा माळा धरोनी हस्तमुखे स्पर्शोनी सायंकाळी जपावा. उभेनी करावा प्रातःकाळी बैसोन कीजे माध्यान्हकाळी अथवा उभे राहोनी निश्चळी उभयपक्षी करावा. बैसोनी जपावा सायंकाळी पहावा वृक्ष मननिर्मळी जरी वृक्ष नसे जवळी नासाग्र नयनी जपावा. ब्रह्मचारी गृहस्थासी जप नेमिला अष्टोत्तरेसी वानप्रस्थ यतीश्वरा.
सहस्र मुख्य करावा। संधी विग्रह होय जरी अष्टविंशती करा पुरी अशक्य होय जरी दहा वेळ जपावा। उत्तम पक्ष करा मानसी मध्यम मुखे गौप्येसी प्रकट वाक्यासरशी कनिष्ठ प्रकार परियेसा। त्रिपाद असती गायत्रीसी मिळोनी न म्हणावी परियेसी म्हणता पातक महादोषी महानरक अवधारा। पृथक करोनी त्रिपादासी जपा मंत्र अतिहर्षी पापे जाती ब्रह्महत्या दोषी अनंत पुण्य पाविजे। अंगुळी जपे एक पुण्य परवांगुलेने दशगुण शंखमणीने होय शतगुण प्रवालमाला सहस्रफळ। स्फटिके दहा सहस्र पुण्य मौक्तिके लक्ष गुण जाण पद्माक्षी जप निर्गुण दशलक्ष पुण्य असे। कोटी गुणे सुवर्णमाला कुक्ष कुशरुद्राक्ष अनंतफला जप करा तुम्ही निश्चळा गौप्यमाला धरोनिया। जप करिता नुलंगीजे मेरू पाप बोलिजे अपारू प्राणायाम केला त्रिवारू मेरू लंघिले पाप जाय। गायत्री जप तीन पादास प्रत्यही करावा एकादश पापांचा सर्व नाश त्रिरात्रीचे पाप जाय। अष्टोत्तरशत जप करिता अमोघ पाप जाय त्वरिता करावा सहस्र एक चित्ता उपपातके नासती। महापातकादी दोषासी कोटी जप करावा परियेसी जी जी कामना इच्छिसी त्वरित होय अवधारा। जप करावा मनदृढे न पहावे मागे पुढे शूद्रादिक जातीकडे संभाषणादी करू नये। कंडू नये देह आपुले नेनता जरी इतुके घडले स्तोत्राचमन करा वाहिले दोष नाही अवधारा. ब्राह्मणाचे दक्षिण काना सप्तदेवता आहे ती जाना स्पर्श करिता तत्क्षणा पापे जाती परियेसी. जपता निद्रा येई जरी अधोवाई जांभई आली जरी क्रोधरूप जपता भारी पापे घडती अवधारा. नेनता घडे इतुके जरी आचमन करा स्तोत्री अग्नी सूर्य धेनु दर्शन करी विष्णुमंत्र जपावा. कुंडी स्थापोनी अग्निसी करावे नित्य हवनासी वारा घालो नये त्यासी हात पर्णे मुखे सुपे. व्याधिष्ट होय पर्णवाते सुपे दारिद्री धनक्षय मुखे फुंकिलिया आयुष्य जाय हस्ती मुळी होय मृत्यू. फुंकनी अथवा विंधनेसी वायू घालावा अग्निसी काष्टे समृद्धी परियेसी ज्वलित असावा अग्निदेखा. ज्वाला निगती जयेस्थानी आहुती घालावी तिये वदनी समा समिधा आणाव्या ब्राह्मणी शूद्रहस्ते घेऊ नये. समिधा पुष्पे पूर्वा देखा आणो नये शूद्रे एका होमद्रव्ये आहे ती विषेका सांगेन नावे परियेसा. साळे नावी निवार तंदुळ असती मनोहर गोधूम जव निर्धार यावनाळ राळे मुख्य असती. साठी दाने मिती प्रमाण आहुती मुख्य कारण आणिक करावा न कराऊने घृतसंपर्क असावे. घृत नसेल समयासी तीळ पवित्र होमासी तिळांचे तैल परियेसी तेही पवित्र असे देखा. स्वाध्याय दिवसासी म्हणा वेद शक्तीसी अनध्याय होय तया दिवशी एक ऋचा म्हणावी. तेही न एखाद्यासी मंत्र म्हणावा विशेषी नमो ब्रह्मणे मंत्रासी तीन वेळा जपावे. एखादे दिवसी न घडे जरी अथवा होय समय रात्री जप करावा गायत्री वेदपठन फल असे. श्वेततीळ देवांसी धूम्रवर्ण ऋषीजनांसी कृष्णवर्ण पितरांसी तीळ तर्पण करावे. यज्ञोपवीत सव्ये देवांसी निवितीने करावे ऋषीसी अपसव्ये पितरांसी तर्प तर्पण करावे येणे रीती. देवांसी अंजुली एक ऋषींसी अंजुली द्वय सम्यक पितरांसी अंजुली त्रिक तर्पण ऐसे करावे. स्त्रियांसी अंजुली एक देखा व्यतिरिक्त माता बंधुसी ऐका सापत्नी आचार्य नामिका द्वयांजुली करावे. देवब्रह्म ऋषीश्वरांसी अक्षता मुख्य तर्पणासी कृष्ण तीळ पितरांसी अनंत पुण्य परियेसा. जधी न करी तिलतर्पण उदके मुख्य करा जाण मुद्रिका हस्ती असे सुवर्ण दर्भ पवित्री करावे. पाये न धुता मंगळ स्नान तिलाविन करता तर्पण श्राद्ध करा दक्षिणेविन निष्फळ असे अवधारी. निषिद्ध बोलले ज्या दिवसी तर्पण करावे उदकेसी दीपवाळी चतुर्दशेसी करावे तर्पण परियेसा. अंगारक कृष्ण चतुर्दशीसी यमाचे नावे विधीसी करावे तर्पण परियेसी यज्ञोपवीत सव्याने. एक एक तीळ घेवोनी त्रिवार अंजुली देवोनी यमाचे नाम उच्चारोनी तर्पण करावे भक्तीने. यमाचे नावे त्रयोदशी सांगेन ऐका विस्तारेसी यमधर्मराज नामे ऐसी मृत्यू अत्यंत चौथा जाना. वैवस्वत कालदेखा सर्वभूत क्षय ऐका आठवा औदुंबर नामिका निलाय परमेष्टी दहा जाना. वृकोदक चित्रदेखा चित्रगुप्त त्रयोदशिका पृथक नामे म्हणून ऐका नदीत द्यावे परियेसा. समस्त पातके नासती रोगव्याधी न पीडिती न घडे कधी अपमृत्यू शनेश्वरादी महापीडा. शुक्लपक्षी माघमासी तर्पण करावे अष्टमीसी भीष्म नामे परियेसी वर्ष पातके परिहार होती. ऐसे तर्पण करोनी अर्घे सूर्यनामे अर्घे तिनी द्यावी समस्त विद्वजनी म्हणे नृसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे आह्निक निरूपणं नाम षट्त्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. गुरु ओवी संख्या एकशे सत्तर. श्री स्वामी समर्थ.